श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. श्रावण महिना हा सोमवारपासून निघत आहे. 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये केव्हाही आपल्या लेकीला घरी बोलावून घ्यायचं आहे आणि तिला बांगड्या का भरायच्या आहेत आणि कोणती अशी गोष्ट करायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी हे तुमच्यावरती कायम म्हणजे कायम प्रसन्न राहील. आयुष्यामध्ये कधीही धनधान्य पैसा हा कमी पडणार नाही, उलट 100 पटीने वाढीसच लागतो या एका उपायाने. तो कोणता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुलीला माता लक्ष्मीचं, माता दुर्गेचं स्थान दिलेलं आहे. एका स्त्रीला, एका मुलीला. एक मुलगी दोन घरांचा, दोन कुळांचा उद्धार करत असते. जोपर्यंत ती माहेरी असते तोपर्यंत देखील ती माता लक्ष्मीचं आणि दुर्गेचं स्वरूप मानलं जातं आणि ज्यावेळी ती सासरी जाते त्यावेळी देखील तिला माता लक्ष्मी आणि दुर्गा मातेचं स्वरूप हे मानलं जातं. एक स्त्री ही त्यागाचं स्वरूप देखील आहे. खूप त्याग करण्याची क्षमता तिच्यामध्ये असते आणि खूप साठवून ठेवण्याची, खूप सहन करण्याची ताकद देखील तिला माता दुर्गेने दिलेली असते. तर अशी ही जी मुलगी आहे त्या मुलीला फक्त आपल्याला एक वस्तू भेट स्वरूपामध्ये द्यायची आहे की ज्यामुळे आपल्यावरती शिवपार्वतीचा आशीर्वाद जो आहे तो कायम म्हणजे कायम टिकून राहतो. सोमवार तुम्ही करा किंवा करू नका, मात्र ही जी गोष्ट आहे ती नक्की म्हणजे नक्की करा. तर ती कोणती, तर त्या आहेत म्हणजे बांगड्या. माता दुर्गेला, पार्वती मातेला श्रावण महिन्यामध्येच आपले भगवान श्रीहरी शंकर हे प्रसन्न झालेले होते. पतीच्या स्वरूपामध्ये तिने देवी मातेने आपल्या भोलेनाथांना प्राप्त केलेलं होतं आणि यामुळेच या श्रावण महिन्याला अतिशय म्हणजे अतिशय महात्म्य असतं, महत्त्व असतं. आणि हा श्रावण महिना जेवढा जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला साजरा करता येईल तेवढा करायचा असतो. म्हणजेच काय, तर आपल्या मुलीला घरी बोलवायचं असतं, आपल्या नंदेला घरी बोलवायचं असतं आणि त्यांना बांगड्या ह्या भरायच्या असतात. या बांगड्या हिरव्याच रंगाच्या असाव्या. जर त्यांना आवडत नसतील तर दोन दोन घाला म्हणायचं, किंवा पूर्वी पहा रेशमी बांगड्या देखील महिला आपल्या हातामध्ये घालायच्या. तुम्हाला माहीत असेल, तुमची आजी पणजी कुणी ना कुणीतरी घालत असणार आहे तुमच्या घरामध्ये, जे तुम्ही पाहिलं असेल लहानपणी. तर त्या रेशमी बांगड्यांचं हेच महत्त्व होतं की त्याच्यामध्ये हिरवा कलर हा दाट असायचा आणि त्यामुळे दुर्गा माता कायम म्हणजे कायम सूक्ष्म रूपामध्ये आपल्या त्या बांगड्यांच्या स्वरूपात आपलं रक्षण करत असते. त्याच्यासाठीच आपल्याला त्या रेशमी बांगड्या घालणं किंवा हिरव्या बांगड्या घालणं हे गरजेचं आहे. दोन दोन घाला, मात्र श्रावण महिना संपेपर्यंत हिरव्या बांगड्या नक्की घाला. शेवटी तुमची मर्जी आहे की तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. मात्र जे शास्त्रात लिहिलेलं आहे, जे मी पूर्वीपासून ऐकत आलेले आहे, तेच मी तुम्हाला आज सांगत आहे. केव्हाही आपण ज्यावेळी बहिणीला किंवा नंदेला एखादी गोष्ट देतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जी प्रसन्नता येते, जो आनंद येतो, त्यांचं मन भरून येतं, म्हणजे एवढा सुखद अनुभव त्यांना येतो की त्यांचा आत्मा दुवा देत असतो. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहायला सुरुवात करत असते, कारण ती स्त्री जी आहे ती आपल्या घरची मुलगी आहे, ती आपल्यावरती प्रसन्न होते म्हणजेच काय, तिचं मन प्रसन्न झालं की माता लक्ष्मी ही आपोआप आपल्यावरती तिची कृपा दर्शवायला सुरुवात ही करत असते. आता तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्ही बांगड्या घातल्यानंतर त्यांना एक ओटी देखील द्यायची आहे. आता ओटीमध्ये कोणत्या रंगाचा वापर करावा, तर निळा आणि काळा हे दोन रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे, साडी असो, ब्लाऊज पीस असो, तुम्ही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि 16 शृंगारांचं जे आपलं साहित्य आहे एका स्त्रीचं, ते देखील तुम्ही दिलं तरी देखील खूप म्हणजे खूप चांगलं. एखाद्याची बहीण किंवा एखाद्याची नणंद जर विधवा असेल काही कारणास्तव, त्यांचे मिस्टर या जगामध्ये नसतील, त्यांनी देखील आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला घरी बोलावून घ्यायचं आहे आणि त्यांना मग वेगळ्या रंगाच्या तुम्ही बांगड्या घालू शकता जर त्या हिरव्या रंगाच्या घालत नसतील तर. मात्र आता काळ खूप पुढे गेलेला आहे, सगळ्या महिला सर्व काही वापरतात, त्याच्यासाठी त्या जर घालत असतील तर तुम्ही नक्कीच द्या. त्या जर घालत नसतील तर तुम्ही वेगळ्या एखाद्या रंगाच्या बांगड्या किंवा वेगळ्या रंगाची साडी ही द्यायला अजिबात विसरू नका. यामुळे आपल्यावरती माता पार्वती आणि महादेव यांचा भरभरून कृपाशीर्वाद भेटत असतो. जेवढं पुण्य आपल्याला सोमवार करून भेटत नाही तेवढं पुण्य आपल्याला या वस्तू दान केल्यामुळे भेटत असतात. त्याचसोबत ज्यांना लेक नसेल किंवा ज्यांना बहीण नसेल अशांनी काय करावं, तर अशांनी मानलेली जी बहीण असेल, मानलेली जी लेक असेल अशा व्यक्तीला दिलं तरी देखील चालेल. तीही तुमच्या आयुष्यामध्ये नसेल किंवा असतील पण खूप लांब असतील, मुली तुमच्या लांब असतील, नणंद तुमची खूप लांब असेल, परदेशी असेल, तर अशा वेळी काय करावं, बांगड्या देणं शक्य नसेल, वस्तू एखादी देणं शक्य नसेल तर अशा वेळी त्यांच्या नावाने वस्तू घ्यायची आहे आणि महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन या ज्या वस्तू आहेत त्या शिवशंकरांच्या पिंडीच्या वरती ठेवायच्या आहेत. तिथे लिंग असतं, लिंगावरती ठेवायचे नाहीत. गोल जे आपण म्हणतो की माता पार्वतीचं हस्तकमळ त्या ठिकाणी आपल्याला या वस्तू ठेवून घरी निघून यायचं आहे. यामुळे या एका उपायामुळे आपल्यावरती सर्व देव प्रसन्न राहतात. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी, विष्णू, भगवान शंकर आणि माता पार्वती हे चारही देव आपल्याला कृपाशीर्वाद देतात, यांच्या छत्रछायेखाली आपल्याला घेतात आणि आपलं घर हे आनंदाने, पैशाने, धनधान्याने भरून जातं. नक्कीच हा उपाय न विसरता सर्वांनी करा आणि आलेला अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.